नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर म्हटलं चला आज खूप महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट जे माझ्या खास मैत्रिणींना उपयोगी पडेल ह्या टॉपिकवर मी बोलणार आहे. कारण मी माझा अनुभव एक्सपे तुम्हाला शेअर करणार आहे प्रेग्नन्सी आणि आफ्टर डिलिव्हरी आणि सिस मी तुम्ही जर माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाचा टॉपिक रेज केलेला आणि बऱ्याच मैत्रिणींना आवडलेला पण तो. आणि म्हटलं चला हा जो टॉपिक आहे आजचा हाही तुम्हाला खूप हेल्पफुल असेल, कारण ज्या फेज मधून मी गेली आहे मला काही आयडिया नव्हते आणि काही पारंपरिक गोष्टी असतात त्या हिशोबाने आपण चालत असतो, पण आता सगळ्या गोष्टी चेंज झालेल्या आहेत आणि डॉक्टर्स खूप सांगतात आपण तुम्ही हे करा हे नका करू वगैरे. आणि म्हटलं चला माझा हा अनुभव मी तुमच्याशी शेअर करते. किती वेळ लागला हॉस्पिटलमध्ये, अंकुर हॉस्पिटलमध्ये मला, आणि जे जेवण होतं, जे चार पाच चार दिवस जे मला जेवण प्रोव्हाइड केलं त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड होतं आफ्टर सी सेक्शन, हे मला तुमच्याशी महत्त्वाचं शेअर करायचं आहे. कारण काय होतं ना, ज्यावेळेस आपण नॉर्मल डिलिव्हरी हो किंवा सी सेक्शन हो, आपल्या पारंपरिक पद्धतीने म्हणजे आपली आई असेल किंवा आजी असेल तर असं आहे की घरी आल्यानंतर अगदी अळणीच खायचं, मिठाचं खायचं नाही, तिखट खायचं नाही किंवा म्हणजे I understand की खूप स्पायसी वगैरे खायचं नाही, बट एकदमच फक्त वरणाचं दा म्हणजे वरण किंवा मग म्हणतो ना आपण अगदी पातळ शिरा किंवा मग भाज्या वगैरे लगेच खायच्या नाही, चपाती खायची नाही, भात खायचा नाही, फक्त वरण चिकुल्या वगैरे जे म्हणतो वरणफळ बऱ्याच ठिकाणी म्हणत असेल एवढंच खायचं. तर ह्याच्यामधून ना प्रोटीन्स वगैरे नाही मिळत. आणि मग मला जो आहार दिला होता चार दिवस, जेवढे दिवस मी होती, तर ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मला discharge ला किती वेळ लागला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिथे जेव्हा आम्ही रूम बुक केली होती हॉस्पिटलमध्ये, जेव्हा बेड बे बुक केलेला, तर त्यावेळेस ना चार दिवसाचा तुमचं बेड बुकिंग असतं. तर त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस माझी डिलिव्हरी वगैरे झाली आणि डिस्चार्जची ज्यावेळेस वेळ येते ना त्यावेळेस आम्हाला त्या दिवशी होता सॅटर्डे, तर सॅटर्डेला होता आणि बेबीसाठी ना फोटोथेरपी दिली जाते, म्हणजे कावीळ वगैरे असते आणि बऱ्याच मुलांना जन्मताच कावीळ असते, त्याच्यामुळे त्यांना ना फोटोथेरपी दिली जाते. म्हणजे त्या असं एक मशीन असतं आणि खूप सारे लाईट्स असतात आणि बेबीचे बेबीने ते डोळ्याने बघू नये ते लाईट त्याचा उजेड, त्याच्यामुळे रुमाल किंवा तुम्हाला असं झाकून ठेवायला लागतं आणि किंवा मग तुमच्या जवळ किंवा तुमच्यासोबत जे कोणी व्यक्ती आलेलं असेल त्यांना कंटिन्यू ते बघायला लागतं आणि ती बारा तासाची किंवा चोवीस तासाची अशी असते. तर ऑब्व्हियसली हॉस्पिटल आणि डॉक्टर्स ओळखीचे असल्यामुळे प्रॉब्लेम कसा झाला म्हणजे तो आमच्यासाठी थोडासा हेक्टिक पण झालं ओळख असल्यामुळे. तर ते असं झालं की आम्हाला जो सॅटर्डेला डिस्चार्ज मिळणार होता तर तो मिळाला आम्हाला संडेला, जो की आम्हाला अजिबात अपेक्षित नव्हतं आणि म्हणजे पाचव्या दिवशी discharge मिळाला. त्याचं रिझन हे की डॉक्टर म्हटले की तसंही तुमचा discharge झालेला आहे, पण डॉक्टर बाहेर अचानक जावं लागलं, त्याच्यामुळे तुम्ही एक दिवस थांबा आणि जेव्हाही पेडिट्रिशियन येतील तुमच्याकडनं काही चार्जेस वगैरे असे घेतले जाणार नाही असं म्हणण्यात आलं. पण घेतात, म्हणजे फोटोथेरपीचे चार्जेस नाही एक्स्ट्रा घेतले जाणार, बट आम्हाला बेडचे चार्जेस ते अकरा हजार एक्स्ट्रा पे करायला लागले होते त्यावेळेस. तर मग फोटोथेरपी आम्हाला आमच्या रूममध्ये ते अजून एक दिवस एक्स्ट्रा आम्ही ठेवलं आणि बेबीला असं अजून मग पूर्ण बारा चोवीस तास ते फोटोथेरपी दिली म्हणजे कावीळसाठी. आणि मग त्याच्यानंतर काय होतं ना की कावीळ रिडिंग जी आहे ती कमी आली आहे ह्याच्यासाठी ना एक त्यांच्याकडे मशीन असतं, ते ते कानाला लावतात आणि त्याच्या डॉक्टर आल्यानंतर कानाला लावतात आणि चेक केल्यानंतर मग बेबीची जी रिडिंग सो अँड सो जी रिडिंग आहे ती जर आली तर तुम्हाला परत फोटोथेरपीची बेबीसाठी गरज नाही असं म्हटलं जातं. आणि अदरवाईज जर ती रिडिंग जर त्या मेजरमेंटच्या वरती असेल, म्हणजे रिडिंग जर चुकली चुकीची असेल, म्हणजे त्यांना असं वाटलं की अजून काय वेळ तर ते अजूनही तुम्हाला discharge देत नाही, मग असं म्हणतात की तुम्ही जावा घरी आणि बेबीला तुम्ही नंतर घेऊन जा, असं पण होतं. तर माझ्या केसमध्ये तसं नाही झालं. आम्हाला ऑलरेडी फ्रीमध्ये एक दिवस फोटोथेरपी मिळाली, त्याच्यामुळे रिडिंग एकदम ओके आलं. तरी पण ज्यावेळेस आपण पेडिट्रिशियनकडे फर्स्ट व्हिजिटला जातो त्यावेळेस पहिलं ते बेबीचं याचं कावीळची रिडिंगच चेक करतात आणि मग पुढची प्रोसिजर करतात, काय असेल ते, म्हणजे रिव्हिजिट वगैरे जी असते बेबीची त्या त्याच हिशोबाने असतं ते. नंतर ना फोटोथेरपी वगैरे सगळं झालं आणि मग बेबी बेबी आमच्याकडे कधी आला हे पण मला तुम्हाला सांगायचं होतं. <laughs> तर दोन दिवसांनी बेबी माझ्याकडे आला. एक दिवस तर मी त्यांच्या एन I C यूमध्ये गेलेली फिडिंगसाठी, चेअरवर बसूनच ते फिडिंग वगैरे तिथपर्यंत त्यांनी नेलं, कारण आपलं सी सेक्शन झालेलं असतं, आपल्याला अजिबात चालता येत नाही, उठता येत नाही, काही नाही. पण ते लोक ना सेक थर्ड सेकंड डे जाऊ देतात आणि थर्ड डेला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या नर्स येतात आणि तुम्हाला चालवायला लावतात. ती खूप भयानक परिस्थिती असते, कारण अजिबात चालता येत नाही. आणि तो जो एक्सपिरियन्स मी शब्दात नाही सांगू शकत. जे एक्सपिरियन्स घेतले त्यांना ते लक्षात येईल आणि ज्यांनी घेतलेले त्यांच्याही लक्षात येईल. ते मी बोलू म्हणजे त्याबद्दल मी शब्द अजिबात बोलू शकत नाही, खूप डिफिकल्ट असतं ते, एवढंच मी सांगू शकते. आणि त्याच्यानंतर मी बेबीला फिडिंगला एकदा तिकडे गेली आणि मग कंटिन्यू त्यांच्या मागे लागून लावून की बेबीला कधी इकडं माझ्याकडे पाठवणार आहे, कधी कधी पाठवणार आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी बेबीला मला माझ्याकडे तिसऱ्या दिवशी दोन अडीचच्या आसपास माझ्याकडे आणलं. तोपर्यंत ना आम्ही खूप अग्रे म्हणजे अग्रेसिव्हली अशी वाट बघत होतो आणि आधी बेबीचं नाव वगैरे काहीही आम्ही हे केलेलं नव्हतं. आणि मग बेबी माझ्याकडे आला, मग छानपैकी सगळं सेट झालं, पाळण्यात वगैरे बेबीला ठेवलं, म्हणजे त्यांचंच क्रॅडल वगैरे सगळं असतं हॉस्पिटलमध्ये, सगळी त्या बेड रूममध्ये सगळी सोय असते. आणि त्याच्यानंतर मग असं झालं की ज्या दिवशी discharge ची वेळ येते, म्हणजे त्याच दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी की तिसऱ्या दिवशी जेव्हा discharge ची वेळ आली, फोटोथेरपी वगैरे सगळं झाल्यानंतर मग discharge च्या प्रोसिजरला जवळजवळ अकरा वाजता वरून गेलेला आणि संध्याकाळी आम्हाला जवळ तीन साडेतीन हॉस्पिटलमधून घरी यायला लागले. म्हणजे अकरा ते साडेतीन एवढा वेळ आम्हाला discharge साठी लागला, कारण बरीचशी प्रोसिजर असते आणि काही कमी जास्त वगैरे करायचं असतं. त्यांचे पॅकेजेस, त्यांनी काय अजून मला इंजेक्शन दिले चार दिवसामध्ये, काय काय मला मेडिसिन्स लागल्या, ह्या सगळ्या गोष्टी सगळं ते सगळं इन्क्लूड वगैरे करून सगळं प्रोसिजर करायला आम्हाला तीन साडेतीन वाजले होते. म्हणजे आता जो माझा सेकंड पॉईंट जो होता, मला हॉस्पिटलमध्ये ना काय काय खायला दिलेलं या चार दिवसामध्ये, हे मला तुमच्याशी शेअर करायचं, कारण पाचव्या दिवशी मी घरून डबा आणलेला. तर पहिल्या दिवशी ना मला त्यांचं ना सकाळी सकाळी ना जेव्हा सी सेक्शन होतं तेव्हा फक्त आपल्याला दोन तीन चार पाच तासांनी फक्त पाणीच प्लेन प्यायला देतात, दुसरं काहीही देत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी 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 त्यांनी सहा वाजता ना सहा वाजता चहा यायचा आणि दोन बिस्किट यायचे. बिलीव्ह मी, सहा वाजता बेबीला घेऊन जायचे वाईप्स वगैरे करताना सहा साडेसहापर्यंत मला माझं ब्रश वगैरे सगळं होऊन झाल्यानंतर ना मला दोन पार्लेचे बिस्किट आणि एवढ्याशा कपामध्ये चहा यायचा, शुगर अगदी कमी. आणि मग नऊच्या आत लगेच नाश्ता यायचा. नाश्त्याला इडली असायची किंवा उपमा असायचा, पोहे वगैरे नव्हते. डोसा असायचा, डोसा चटणी, इडली चटणी किंवा सांबर इडली असं असायचं. आणि किनोआ असायचा, दाल दाल खिचडी, म्हणजे दाल खिचडी नाही म्हणता येणार, एक सरबरीत खिचडी टाईप एक प्रकार होता तो असायचा. असे चार पाच आयटम असायचे मला. त्याच्यानंतर ना दुपारी ठीक बारा सव्वा बारापर्यंत ना लंच यायचं माझं. लंचमध्ये ती छान चपात्या असायच्या, तीन साडेतीन तीन चपात्या असायच्या, असं मस्तपैकी पोटभर जेवण होईल असं असायचं. त्याच्यानंतर दोन भाज्या असायच्या, एक सुकी एक रस्सा, दाल असायची आणि राईस असायचा, दाल तडका टाईप, आणि सलाड पण असायचे त्याच्यासोबत. तर एवढं सगळं ना मील एवढ्या मोठ्या ताटामध्ये यायचं. आणि कसं ना आपलं खाल खाणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्यावरती बेबी डिपेंड असतो, ब्रेस्ट फिडिंग करतो आपण म्हणून. तर हे सगळं जेवण यायचं. तर आणि त्याच्यानंतर चार साडेचार वाजले की ना नाही, जेवण झाल्यानंतर ना एवढ्याशा ग्लासमध्ये लगेच एक दीड तासाने ना जिरा वॉटर यायचं. तर मला पहिले कळालंच नाही की हे जिरा वॉटर कशाला. मग मी विचारलं तर त्याने सांगितलं जेव्हा तुम्ही जे फूड खाता ना ते डायजेशनसाठी हेल्प करतं, म्हणून एवढ्याशा ग्लासमध्ये ते जिरा वॉटर यायचं. छान असं वेगळंच हे यायचं. मग ते एक दीड तासाने जिरा वॉटर झालं की असं ना चार साडेचारच्या आसपास आहे ना असं ना स्नॅक यायचा. मग स्नॅक्समध्ये ना कधी त्यांचं ना मखाना असायचा किंवा मग असं वेगळेच लाह्या टाईप असायचं किंवा मग क्रंची क्रंची असे थोडेसे आयटम असायचे. म्हणजे मूड असं फ्रेश होऊन जायचं. कधी मुरमुरे असायचे, कधी मग छोटंसं काहीतरी असं उपमा टाईप असायचं थोडंफार. तर असे मला ना स्नॅक्समध्ये मिळायचं. आणि परत संध्याकाळी ना सहा साडेसहा असे झाले की असं छान सूप यायचं. तर त्या सूपमध्ये ना ते पालक सूप असायचं किंवा ड्रमस्टिक सूप असायचं किंवा माहीत नाही टोमॅ टोमॅटो सूप नाही बघितलं, पण हे असे ग्रीनिश ग्रीनिश सूप असायचे, म्हणजे मे बी व्हेजिटेबल सूप असतील. तर इतके सुंदर, इतके चविष्ट आणि ऑर्गॅनिक ओरिजिनल चव मला त्या सूपमधून मला दिसायची, म्हणजे अशी जाणवायची जेव्हा मी प्यायची ते, आणि इतकं सुंदर असायचं. आणि मग त्याच्यानंतर परत आठच्या आसपास, आठ सव्वा आठपर्यंत माझं डिनर यायचं. आणि सव्वा आठ सव्वा आठला जे डिनर यायचं ना त्याच्यामध्ये पण छान तीन चपात्या, दाल राईस, दोन भाज्या, एक सुकी एक रस्सा भाजी, आणि इतकं ओरिजिनल चव होती. अशी ग्रेव्हीची थोडी भाजी असायची आणि एक सुकी असायची. तर हे सगळं जे जेवण यायचं ना, इतकं दिवसभराचं हे सगळं रुटीन असायचं माझं. आणि परत ते जेव्हा डिनर झाल्यानंतरही परत जिरं वॉटर यायचं. अगेन ते डायजेशनसाठी दिले असं म्हणायचे. आणि मग ते असं एवढासा ग्लास भरून यायचं आणि सूपही असं एवढासा ग्लास भरून वगैरे यायचं. खूप म्हणजे मला असं वाटतं मी अजून हॉस्पिटलमध्ये राहावं. तर इतकं छान अशी सोय होती ना तिथे, भारी. तर फूडसाठी एक नंबर मी देणार आणि क्लिनिंगसाठी पण. तर खूप छान मला तिथं हॉस्पिटॅलिटी आणि जेवण वगैरे खूप सगळं मिळालं. पण जेव्हा घरी आलं, मग जेव्हा डिस्चार्ज होत होतं त्या दिवशी मग लॅक्टेशन आली. मग लॅक्टेशननी काही गोष्टी सांगितल्या, मी तुम्हाला याचा वेगळा व्हिडिओ करेल. आणि जेव्हा डायटिशियन आली, डायटिशियननी मला प्रॉपर त्यांनी चार्ट वगैरे दिला आणि चार्टमध्ये जे त्यांचं जेवण मील होतं ते मील मला तसंच पुढे कंटिन्यू करायला लागलं, करायला लावलं घरी आल्यानंतर पण डिस्चार्ज दिल्यानंतर. मग माझी आई मला सेम जेवण बनवून द्यायची. प्रत्येक वेळेस दोन भाज्या बनवणं जमत नव्हतं आईला, कारण बाकीचेही कामं असायचे घरामध्ये, बेबीचं खूप असायचं. त्याच्यामुळं ट्राय करायची की एक तरी भाजी, भात, चपाती अशी ती मला द्यायची. म्हणजे मी असं, मला असं नाही केलं आईनी वगैरे की ते फक्त आळणीच सूप दिलं किंवा मग म्हणतो ना आपण की चकुल्याच दिल्या किंवा वरणच दिलं, असं नाही. मी पूर्ण मील घेतलं. पण काही गोष्टींमध्ये ती अगेन्स्ट होती. ती म्हणायची की आमच्या आमच्या वेळेला असं वगैरे नव्हतं. पण जेव्हा डायटिशियन आणि डॉक्टर तिथे आले, तिने जेव्हा सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्याच्या मागचं सायन्स सांगितलं आणि मागच्या प्रथा का असं द्यायचं तेही सांगितलं, तेव्हा तिला पटलं आणि मग तीही ॲग्री झाली आणि तिने सेम जेवण मला घरी आल्यानंतर कंटिन्यू केलं. तर असं जेवण होतं, जेवण एक नंबर होतं आणि अजिबात तिखट नाही किंवा एकदम अळणी नाही, एकदम सौम्य असं जेवण होतं. पण सगळं भरपूर. आणि मला डॉक्टर म्हणायचे की तुम्ही हे सगळं जेवण तुमच्या आहारामध्ये असायलाच पाहिजे. प्रोटीन जातात, फायबर जातात. त्याच्यानंतर हां, दही वगैरे पण असायचं, पण मी घरी आल्यानंतर दही थोडंसं कमी केलं होतं. मला एवढं सगळं खाता खाताच नाकी नऊ यायची. <laughs> तर असं सगळं जेवण होतं. तर छान होतं discharge ही ओके झाला, म्हणजे वेळ लागला थोडासा पण सगळं फुल अँड फायनल झालं. आणि माझं जेवणही छान होतं, म्हणजे जेवणामध्ये जे काय केलं तेच मी पुढे कंटिन्यू केलं. आता आता हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि लाईक करा. आणि आता उद्या मी वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहे, जो की तो पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे. सो आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.